नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला भगरा बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा सात अंडी घेतलेली आहेत आणि ती पण पहिली फोडून घ्यायची. जास्त कमी घेतली तर चालेल, कारण साहित्य थोडं थोडं वाढवायचं मग जर तुम्हाला जास्त पाहिजे असेल तर. ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं. हा मसाला बघा एकच चमचा घेतलेला आहे, छोट्या आकाराचा एकदम. ह्या मसाल्यामध्ये काय काय साहित्य टाकले तुम्ही कमेंट करा, मी तुम्हाला सांगेन काय काय साहित्य आहे ते. खूप रेसिपीमध्ये मी सांगत असते. हा मसाला एकदा बनवून ठेवला की नाही तर तुम्ही पराठ्यांना वगैरे सुद्धा हा थोडा थोडासा टाकू शकता, खूप छान लागतो. मिरची पावडर, नुसती मिरची पावडर आहे, थोडीशी हळद, ह्यात टाकायचं आपल्याला थोडीशी कोथिंबीर आणि हे चांगलं पहिलं मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून घेतलेलं आहे व्यवस्थित. कढई गरम करत ठेवली, त्यामध्ये थोडंसं पहिलं तेल टाकून घ्यायचं. ह्या तेलाच्या जागी थोडासा बटर जरी वापरला तर चालेल, चव खूप छान येईल. आणि हे तेल गरम होऊन देऊया. तेल गरम झालेलं आहे आणि तेल काय केलेलं आहे सगळीकडे मी पसरून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये तर हे आपण जे अंडी फोडून घेतली होती ना ती टाकून घ्यायची. डायरेक्ट जरी तुम्ही ह्याच्यामध्येच कढईमध्ये जरी फोडली तरी चालेल आणि वरनं थोडा थोडा मग मसाला टाकायचा. आता हे काय करते माहिती आहे का, परतून घ्यायचं असं थोडा थोडा वेळानं. गॅस आहे मीडियम, असं हलवून चांगलं परतून घ्यायचं थोड्या थोड्या वेळानं. असं बारीक पण करायचं, तुम्हाला जर मोठं पाहिजे असलं तर थोडं मोठं ठेवू शकता, बारीक पाहिजे तर थोडंसं बारीक करू शकता. आता याला काय करायचं, एक मिनिट ते दोन मिनिट फक्त परतून घ्यायचं, चांगलं परतून घ्यायचं. मस्त असं परतून घेतलेलं आहे. आता हे मी काढून घेते. काढून घेतलेलं आहे. त्याच कढईमध्ये परत आपण थोडंसं तेल काढून घेऊया आणि गरम होऊन देऊया. तेल गरम झालेलं आहे. मीडियम आकाराचे चार कांदे आहेत आणि ते मी असे कापून घेतलेले. थोडासा कांदा जास्त घालायचा. कांदा चांगला परतून घेऊया. कांदा हलकासा भाजलेला आहे. त्याच्यामध्ये एक मिरची बारीक कापून घेतलेली आहे, पोपटी कलरची आहे. थोडी तिखटवाली जरी टाकली तरी पण चालू शकतात. ह्याला पण मी थोडंसं परतून घेते. कांदा आणि मिरची पण चांगली भाजलेली आहे. हीच मिरची थोडीशी हलकीशी कुटून जरी टाकली तरी पण चालू शकते. छोट्या आकाराचे दोन टोमॅटो घेतलेले आहेत, थोडंसं टोमॅटो जास्त घालायचं आणि हे पण आता मी परतून घेते. परतून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये टाकायचं आपल्याला चवीप्रमाणे मीठ, मिक्स करून घेऊया. छोटा अर्धा चमचा हळद टाकायची. असे मसाले टाकताना हलकासा गॅस बारीक करायचा, नाही तर पूर्ण जरी बारीक केला तरी पण चालू शकतो. छोटा एक चमचा गरम मसाला पावडर, एक चमचा मिरची पावडर तुमच्या तिखटाप्रमाणे टाका. कांदा लसूण मसाला वगैरे जर आप तुम्ही वापरत असाल का नाही तर मग थोडंसं मीठ कमी टाकायचं, कारण मसाल्याला पण आपल्या मीठ असतं. चव बघून मीठ टाका. थोडीशी कोथिंबीर, छोटा एक चमचा जिरे धने पावडर. आता हे काय करते, हलकंसं परतून घेते. मस्त असं परतून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण हे जे भगरा बनवला होता ना हा टाकून घ्यायचा आणि ह्याला चांगलं मिक्स करायचं. गॅस बारीकच आहे, गॅस नाही वाढवला. मसाले टाकताना मी गॅस बारीक केला होता आणि हा मोठा बरणीचा आहे. मस्त असं बघा मी परतून घेतलेलं आहे. बारीक गॅसवरच घेतलं, गॅस बिलकुल मी वाढवलेला नाही. मसाले टाकल्यापासून आतापर्यंत मी गॅस बारीकच आहे. ह्याच्यामध्ये एकदम थोडंसं असं कोमट पाणी टाकणार आहे. हा जी हा भगरा दाखवला आहे ना, हा तुम्ही पावावर बी खाऊ शकता, खूप छान लागेल. मिक्स करून घेते. थोडंसं पाणी टाकल्यानंतर मी मिक्स करून घेतलेलं आहे. नाही टाकलं तरी पण चालू शकते आणि टाकलं तरी पण चालू शकते. त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकणार आहे. ह्याच्यामध्ये थोडासा आता ह्या टायमात जरी तुम्ही बटर वापरला तरी चालू शकते. ह्याच्यामध्ये काय करायचं, कांद्याची पात धुवायची स्वच्छ, बारीक कापायची आणि ती पण तुम्ही ह्याच्यामध्ये जरी टाकले तरी चालेल. मिक्स करते हे सगळं. गॅस बिलकुल वाढवलेला नाही आहे मी. पाच मिनिटासाठी मी बारीक गॅसवर झाकण ठेवणार आहे. झाकण आपण काढून घेऊया. मिक्स करून दाखवते. अशा पद्धतीत तुम्ही काय पावाभर, चपातीभर, नानभर असं खाऊ शकता. आणि जर ह्याच्यामध्ये कांद्याची पात जर टाकली ना तर खूप छान लागते बरं का. भगऱ्याच्या तर खूप रेसिपी मी वेगवेगळ्या पद्धतीनं अपलोड केलेल्या आहेत, आपल्या साध्या सिंपल पद्धतीनं पण केलेल्या आहेत. पण तुम्ही एकदा अशा पद्धतीत पण करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.